आता हे जे रोप दिसतंय तुम्हाला, हे नाचणीचं रोप आहे आणि ही नाचणीची भाकरी ही शरीरासाठी खूप चांगली असते, आरोग्यासाठी. आणि हे नाचणीचं सुद्धा जे शेत तुम्ही बघता इथून तिथून, हे पूर्णपणे माझ्या या मित्राची मेहनत आहे. तर ही नाचणी आलेली आहे. बघू जर का ही नाचणी निघेपर्यंत तर कधी आम्ही आलो तर 1 किलो नाचणी देशील आम्हाला?
भेटेल भेटेल बिंदास.
<laughs> ठीक आहे. तर त्याने आपल्याला आता ह्या व्हिडिओमध्ये बोललेला आहे की तो आपल्याला नाचणी देणार आहे. तर हा आपला व्हिडिओ प्रूफ आहे आपल्याकडे. उद्या हा हे नाही बोलू शकत की मी तुला देणार नाही. तर ही नाचणी निघाल्याच्या नंतर आपण सगळे, नायरजी आप आने वाला आहे ना?
बिंदास घेऊन जा. हा हा.
हां, ठीक आहे, चलो. हे समोर जे दिसतंय ह्याला माची असं म्हणतात. रोपं वगैरे काढल्याच्या नंतर त्या रोपाचा तो राहिलेला जो भाग आहे ज्याला पेंडा म्हणतो, तो त्याच्यावरती रचला जातो. तर हे प्रत्येक शेतामध्ये जे शेतकरी लोक आहेत त्यांना त्याची माहिती असेलच. तर हा अशा प्रकारचा हा माचा असं त्याला म्हणतात. हे गावठी बोरांचं झाड. आता ह्याला ना उन्हाळ्यामध्ये बोरा लागतील ह्याला. ही अशी छोटी छोटी फुलं अशी रस्त्याच्या कडेला जाताना जर का तुम्हाला दिसलं तर खूप सुंदर असं हे दृश्य दिसतं. शेताच्या बांधावरून चालताना अशी साईडला येणारे ही निसर्गाची किमया आहे सगळी. हे आपण टाकळ्याची भाजी जी बोलतो ना ती आहे, पण ही जेव्हा कवळी पानं असतात ना तेव्हा ती करतात. आता ह्याला फुलं वगैरे लागण्याचा प्रकार चालू झाला आहे, त्यामुळे आता ती खाण्यायोग्य नाही आहे, जसं दिनेशने मला सांगितलं आता. नाहीतर मी आता इथून ही भाजी घेऊन गेलो असतो. ह्याला टाकळ्याची भाजी असं म्हणतात, मी रानभाजी असं म्हणून हिला ओळखलं जातं. हा आपला सगळ्यांचा रोजच्या आहारातील अविभाज्य भाग म्हणजे भात शेती. तर ही सुंदर प्रमाणे असे आलेले. आता हे दिवाळीच्या नंतर ही रोपं काढण्यात येतील, भात कापण्याचा हे हंगाम चालू होईल. आणि आता ह्याच्याबद्दल पण मी दिनेश, नेक्स्ट टाईम आलो तर तुझ्या शेतातला भात आम्हाला मिळेल का?
चालेल ना, भेटेल ना.
सगळं चालेल चालेल बोलतोय, पण ह्याने जर नाही दिलं तर हा व्हिडिओ आपल्याकडे पुरावा आहे.
नाही नाही, भेटेल, भेटेल. ये गाडी घेऊन ये.
आणि हे दादा पण आहेत आपल्याकडे पुरावा म्हणून की जर का दिनेशनी आपल्याला जर का भात, असं होणार नाही की दिनेश नाही बोलणार नाही कुठल्या गोष्टीला, पण आपल्याकडे तरी पण एक व्हिडिओ आहे, त्यावेळेस आपण त्याला हा व्हिडिओ दाखवू. बांधावरती आलेली आपली तुळशी माई. आता आपण हे शेत शिवाराकडून घरच्या दिशेला जातानाचा हा प्रवास आहे. आणि याच्या घराच्या बाजूला जर का तुम्ही बघितलं तर ही मस्त एक सरळ लाईनीमध्ये आलेली ही त्याची भात शेती आहे. निसर्गाचा आदर सगळ्यांनीच ठेवला पाहिजे. जर आपण त्या निसर्गाचा आदर ठेवला तर निसर्गही आपली काळजी घेतो.
हा पूर्ण आदिवासी पाडा म्हणून ओळखला जातो भाग. हे गावं, कौलारू घरं, हे आमच्या दिनेशचं घर, ही त्याची मागची बाजू आहे जर का आपण बघितलं तर.
आळूचे वडे बनवायचे.
ही आळूची पानं.
हे आळूची पानं.
केमिकल विरहित सगळ्या गोष्टी इकडच्या लोकांच्या रोजच्या आहारात मिळतात खाण्यायोग्य जोगी. तर त्यामुळे हा नांगर.
गेलं पण गेलं ते पूर्ण.
हे पण आपण त्याच्या घराच्या इथे आलेलो आहे. इकडे त्याने एक छोटीशी खोपटी बनवली आहे, जळणाचं जे लाकूड असतं ते ठेवण्यासाठी, पावसामध्ये त्याचं रक्षण व्हावं म्हणून. हा सुद्धा त्याच्या घराचा पलीकडील भाग आहे.
शेवग्याचं झाड बघ ते.
हे शेवग्याचं झाड आहे. आता जाताना मी ह्याची कोवळी पाने घेऊन जाणार आहे. ह्या शेवग्याच्या पानाची जी भाजी आहे ती शरीरासाठी खूप औषधीकारक आहे. तर हे एक भाजीच म्हणता येतं याला.
भाजी नाही, कंदमुळ सारखं,
हे कंदमूळ आहे. कंदमुळासारखा प्रकार आहे.
कंदाची, हा कंदमुळ आहे, त्याची भाजी करता येते आणि ते फळ पण खाता येतं उकडून. त्याचं कंद याचं कंद फळ त्याला कंदफळ म्हणतात.
म्हणजे हे हा जो हे कनफळ जे म्हणतात ना, हे कंदफळ पण आहे. ह्याला असं उकडून त्याला असं खाल्लं जातं.
आणि त्याचे कांद जो आहे तो भाजी करून खातात त्याची. खाली.
आणि ह्याचा जो कंद आहे खाली लागलेला, त्याची भाजी करून खातात.
खाली. त्याचे आहेत ना मोठे झाले, इकडनं लागले ते.